प्रत्येक क्षण विकासाचा हा तुमच्या समर्पित केला, कारण माझा बाप भरल्या ताटावरून गेला. 15 लाख रुपये प्रत्येक बदलीचे आणि या 750 कोटीवर मला माहित पण नाही काय टक्केवारी असते, विचारू कुणाला तरी खाणाऱ्याला. दसऱ्याला मी बॉयलर पेटवणार आहे आणि तुमच्या सगळ्यांचा मी ऊस नेणार आहे. आज केज मतदारसंघाच्या या सभेला लोकसभेची बीडची अधिकृत उमेदवार, महायुतीचे उमेदवार म्हणून मी नम्रपणे आपल्या समोर हात जोडून उभी आहे. आपण सर्व येणाऱ्या 13 तारखेला मला मोठ्या मताधिक्याने विजयी करून दिल्लीला पाठवावं ही नम्र नम्र विनंती आहे. आज महात्मा बसवेश्वरांच्या मिरवणुकीमुळे आपण आवर्जून हा कार्यक्रम या वेळेला घेतलेला आहे. मी त्यांच्या चरणी नतमस्तक होते. छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्राचं सौंदर्य अबाधित राखण्यासाठी आता आपल्या सर्वांना येणाऱ्या 13 तारखेला चमत्कार करून दाखवायचा आहे. चमत्कार हा आहे की विजय तर माझा निश्चित आहे, पण तो सन्मानजनक विजय करायचा आहे. सन्मान कुणाचा? तर सन्मान या महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेचा, या बीड जिल्ह्याच्या आतापर्यंत केलेल्या आगळ्या वेगळ्या पण यशाच्या आणि विकासाच्या पारड्यात पडणाऱ्या निर्णयाचा सन्मान, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा सन्मान, नितीनजी गडकरींना सन्मान, सर्वात लाडके माझ्या आयुष्यामध्ये ज्यांना मी खरंच मनापासून खूप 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 मानते ते माझे बंधू छत्रपती उदयनराजे भोसले यांचा. त्यांची प्रकृती ठीक नसताना देखील ते आज आवर्जून आपल्या बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी आलेत. तुम्ही म्हणताल ताईंनी भाषणच सुरू केलं, पण मी त्या विषयाकडे वळत होते. मंचावर सर्वच जण विराजमान आहेत आणि या सर्वांची नावं घेण्यासाठी मी आपल्या हात जोडून क्षमा मागते, कारण वेळ झालेला आहे. मला परळीची पण सभा करायची आहे आणि त्यामुळे मी जास्त वेळ त्याचा घेणार नाही. मी एवढंच सांगेन की पालकमंत्री म्हणून मी खरंच पालकाची भूमिका बजावली होती, होती की नाही? मी काम केलं की नाही? जे या बीड जिल्ह्यामध्ये 75 वर्षात झालं नाही ते तुमच्या लेकीने 5 वर्षात करून दाखवलं की नाही? पंकजा मुंडेंनी केलं नाही, ते ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडेंनी केलं. ते पंकजा मुंडेंनी केलं नाही, ते पालकमंत्री पंकजा मुंडेंनी केलं. जलसंधारण मंत्री पंकजा मुंडेंनी केलं आणि ते काम तुमच्या खासदार प्रीतम मुंडेंनी केलं. आज आम्ही काम करत असताना जे रेल्वे 75 वर्षात झाली नाही ती रेल्वे फक्त 12% शिल्लक आहे, 18% शिल्लक काम आहे. 99% जमीन अधिग्रहित झाली तरीही आपल्याला समोरचे उमेदवार म्हणतात विकास झाला नाही. धनुभाईंनी सांगितलं मी कधीच कॉन्ट्रॅक्टर भानगडीत पडत नाही. टेंडर कॉन्ट्रॅक्टर मला नॅशनल हायवेचे कोणते काम कोण करत होतं कधी माहित नाही, ते काळे का गोरे. नितीनजी गडकरींनी एक बैठक घेतली होती आणि सांगितलं देशामध्ये या दोन बहिणींचा कॉन्ट्रॅक्टरला कधीच त्रास झाला नाही. म्हणले ते कॉन्ट्रॅक्टर नेहमी म्हणतात की या दोन बहिणी विचारतच नाही, आम्ही फक्त क्वालिटीच्या कामाचा विचार करतो. मग आम्ही सगळ्या गोष्टीत क्वालिटी देतो, विकास करतो, राज्य करत असताना नम्रपणे वागतो, सगळ्या लोकांशी मिळून मिसळून वागतो, भेदभाव करत नाही, सकाळी उठल्यापासून मध्यरात्रीपर्यंत कष्ट करतो. हे सगळं करत असताना या beed जिल्ह्याच्या वाडी वस्ती तांड्यापर्यंत रस्ते विकास देत असताना, या beed जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात 25-15च्या माध्यमातून काम करत असताना, जलयुक्त शिवाराचे बंधारे बांधत असताना, हा दुष्काळ मुक्त जिल्हा करण्यासाठी, टँकर मुक्त जिल्हा ठेवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करत असताना मला सांगा मी कधी चुकले का? मी कधी भेदभाव केला का? एखाद्याला बोलता आलं नसेल, एखाद्याचा फोन खरंच उचलला गेला नसेल, कारण बिना कामाचेच लोक फोनवर सतत अवेलेबल असतात, ज्याला काम असतं, बैठक असते, त्याच्याबद्दल मी क्षमा मागते. एखाद्याचं बोलणं झालं नसेल, एखाद्याच्या कदाचित मी लग्नाला पोहोचू शकले नसेल, एखाद्याच्या घरी मी नाही जाऊ शकले असेल, पण ते सगळं 100% प्रीतमताईंनी पूर्ण केलेलं आहे. कुठेही गेलं तर लोक सांगतात इथं कोणी वारलंय, प्रीतमताई येऊन गेल्या, इथं लग्नाला येऊन गेल्या, सप्त्याला येऊन गेल्या. गाठी भेटी आणि संपर्कामध्ये मी प्रीतमताईची बरोबरी कधीच करू शकणार नाही. पण विकास काम करत असताना मी प्रत्येक क्षण विकासाचा हा तुमच्या समर्पित केला, कारण माझा बाप भरल्या ताटावरून गेला. विकास करत असताना झपाटल्यासारखा मी विकास केला, कारण 6व्या दिवशी शपथ घेतल्यानंतर माझा बाप या दिवशी सत्कार करायला येणार असणारा माझा बाप, त्याला ह्या हाताने मला अग्नी द्यावा लागला, म्हणून मी झपाटल्यासारखा विकास केला. विकासाला मत असते तर मी कशाला घरी बसले असते? अफवांना मत आहेत, गैरसमजाला मत आहेत, खोट्या बातम्यांना मत आहेत, न्यूज चॅनलनी लावले, वृत्तपत्रांनी लावलेल्या कुठल्याही बातमीवरून जे मत बनतं त्याला मत आहे. पण मला सांगा, मी ग्रामीण विकास मंत्री होते, ग्रामपंचायत विरोधात माझ्या 50% तरी असतील, पण कुणाला मी सस्पेंड ग्रामपंचायतचा सदस्य करायचं कधीतरी पाप केलं का? मी ज्या खात्याचे समोरचे उमेदवार सभापती होते त्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं. शिक्षकांनाच माहिती आहे की किती त्यांची पिळवणूक झाली. 15-15, 20-20 लाख रुपये बदलीला लागत होते, या पंकजा मुंडेंनी एका बटनावर बदल्या आणून ठेवल्या सर्व जाती धर्माच्या शिक्षकांना. फुकट एका बटनावर या शिक्षकांचे संसार वाचवले. 750 कोटी राजे पगार थकीत होता, एका बटनावर तो पगार झाला. आता मला विचार करा, 15 लाख रुपये प्रत्येक बदलीचे आणि या 750 कोटीवर मला माहित पण नाही काय टक्केवारी असते, विचारू कुणाला तरी खाणाऱ्याला. परंतु हे जर मला गोड वाटले नसते का? माझं घर भरून ठेवलं असतं, मला गोड वाटलं नसतं का? काय काम नाही केलं? अरे किती विमा घेतला रे तुम्ही? 992 कोटी. हे टोपीवाले सगळे शेतकरी आहेत का नाही दादा? किती विमा दिला? किती दिला विमा? 292 कोटी. मला मोदीजींच्या हस्ते पुरस्कार मिळाला. विमा, अनुदान, डीसीसी बँक 500 कोटी लॉस मधली बँक मी तोट्यातली बँक नफ्यात आणून चालवली. पण राजकारणाने सगळं घालवलं. या राजकारणामुळे आपण 5 वर्ष पाहिले. पंकजाताई स्वतः मुख्य पदावर नसताना, खरं सांगा माझं नुकसान झालं का तुमचं? खरं सांगा, खरं सांगा, हृदयावर हात ठेवून सांगा, माझं काही नुकसान नाही झालं. माझ्या जीवनामध्ये आता नुकसान व्हायचं काही राहिलंच नाही बरं का. माझ्या आयुष्यात आता काही नुकसान व्हायचं राहिलेलं नाही. जगातले जेवढे नुकसान असतात ते सगळे माझे झालेले आहेत. माझ्या कारखान्याला एवढ्या अडचणींचा सामना करावा लागला, माझा कारखाना बंद झालेला आहे, याला हिनवण्या पलीकडे उमेदवाराकडे दुसरा मुद्दा नाही. पण मी वचन देते, या दसऱ्याला मी बॉयलर पेटवणार आहे आणि तुमच्या सगळ्यांचा मी ऊस नेणार आहे. कारखाना बंद झाला असेल नुकसानीत तरी काटा मारून गरीबाचे पैसे खाल्ले नाही. अरे हे देणं आहे चंटीचं, हे देणं आहे. खूप कारस्थानाला सामोरे गेली आहे तुमची लेक. सगळं जे काय आहे 1 रुपयाने माझ्या स्वतःच्या अकाउंटमध्ये 2.5 कोटी होते. मागच्या 3-2 वर्षापूर्वी माझ्या अकाउंटमधून पगार केला. मी कागद दाखवते, स्वतःच्या अकाउंटमधून कारखान्याच्या, सहकारी कारखान्याच्या वॉचमनचे पगार करणारी ही एकटीच लेक असेल. कधीच मी पैसा हे माझ्यासाठी मुळच नाही. त्या माझ्या लेकराला अरे म्हणला मी सांगितलं, या ऊसतोड कामगारांनी माझ्यासाठी 11 कोटी जमा केले, तुम्ही माझ्यावर कर्ज केलं. मी अरे म्हणला सांगितलं, तुझ्या आधी त्यांचा अधिकार माझ्यावर आहे, तुझ्या आधी हे लोक, हे लेकरं यांचं जीवन बदलणं माझं कर्तव्य आहे. मला लोकसभेला जायचं अशी काही मी कुठे अर्ज घेऊन गेले नव्हते उमेदवारी मागायला 10 ठिकाणी. मला माझ्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळे मी उभी राहिले. माझी इच्छा होती प्रीतमताईची हॅट्रिक व्हावी, पण मला माहित नाही नियतीची काय इच्छा होती. राजे, 4 तारखेला मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार मी केलाय. तुम्ही होता तो. काय तुमचं माझं मागच्या जन्मीचं रक्ताचं नातं आहे मला माहित नाही, नेहमी धावून येता. त्या दिवशी माझी आई गळा पडून पहिल्यांदा कोणाच्या रडली असेल तर लेक म्हणून ज्याच्यावर प्रेम केलं त्या आमच्या राजेंच्या गळा पडून माझी आई लातूरच्या वर, आणि पूर्ण वेळ माझ्या आईला खांद्याला धरून जर कोणी आणलं असेल अंतिम संस्काराच्या जागेवर तर या राजा माणसाने, मनाच्या राजा माणसाने आणलेलं आहे.
हे सगळं आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलं. धनुभाऊ, मागच्या वेळी माझ्या विरोधात तुम्ही प्रचार करत होता, आज तुम्ही माझ्या बाजूने आलात, किती शांत झाले माझ्या डोक्याला. हे सगळे विरोधात प्रचार करणारे लोक आज माझा प्रचार करतायत. पण राजू, काही लोक त्या क्षणी ज्या दिवशी बाबा गेले त्यापासून आजपर्यंत जशाला तसेच आज माझ्या बरोबर आहेत. त्यांच्यासाठी मला काम करायचंय. 5 वर्ष मी तुमचं काम केलं, जात पात पाहिली नाही. आज काय प्रचार चाललाय? काय अफिडेव्हिट करून दिले का समोरच्या उमेदवारांनी? मग त्याला कसे मतं पडतील आणि मला का नाही पडत? मी गेले का कुठल्या मंचावर जातीच्या? दिला का शिवाय मी कोणाला? नाही. अरे पण तुम्ही तर राजकारणामधून निवृत्त किंवा बाजूला राहायचं ठरवलंय. हळूहळू हा प्रचार कधी कधी मला वाटायला ह्या समोरच्या उमेदवाराच्या पारड्यात पडण्याचा प्रयत्न चाललाय का? काय काय मतदान नाही करायचं? अनेक लोकांनी काही लोकांना या राज्यामध्ये सतत निवडून दिलंय. मग काही लोकांनी एखाद्या वेळी सत्तेत झालं तर काय बिघडतंय? अनेक राज्यामध्ये मी खासदारांच्या प्रचाराला गेले, सर्व मराठा समाजाचे खासदार आहेत. काही तुम्ही आला तर सीट पक्की म्हणतात, मग एखाद्या मराठा समाजाच्या वर्गाने या खासदाराला बनवलं तर काय बिघडलं? ज्याला ज्याला आतापर्यंत मंचावर एकही माणूस असा नाही ज्याला पहिल्यांदा गुलाल मुंडे साहेबांनी लावला नाही. ते मी उपकार काढू शकत नाही, माझी तेवढी पात्रता नाही, माझं बोलणं काम पण नाही. पण जात पात धर्म हे कधी होतं? पहिले पक्ष होते, काँग्रेस आणि भाजपची लढाई होती, राष्ट्रवादी आणि भाजपची लढाई होती. कोणीही मग गडकरी सारखा माणूस सुद्धा देशाचा एवढा मोठा मंत्री होऊन एवढा विकास केला. जातपात पाहिली असती तर कसं झालं असतं? या देशामध्ये दोनच खासदार होते भारतीय जनता पार्टीचे, सर्वांना बरोबर घेऊन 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 आज सगळ्यात मोठी पार्टी जगातली झाली आहे. आज आमच्या या पार्टीमध्ये मला कळत नाही की पार्टीची आणि विचारधारांची निवडणूक कधी जातीवर गेली. आम्ही यांना खासदार केलं, आम्ही त्यांना आमदार केलं असं बोलायला लोक कधी लागली? लोकांनी गुणांवर निवडून द्यावं, जातीवर निवडून द्यायचं नाही. माझ्याही लोकांनी नाही द्यायचं. माझ्या ज्या समाजात माझा जन्म झाला, मुंडे साहेबांचा झाला, त्या समाजात 10 लोक नेते झाले असतील, पण का मुंडे साहेब एवढे लोकांच्या हृदयात राहिले? त्यांच्या गुणांमुळे. जर मी आहे, प्रीतम आहे, धनु, आम्ही सगळे एका मंचावर आहे, पण काय असं वेगळं आहे प्रत्येकामध्ये? का माझ्यावर जास्त काकांवर तुमचं प्रेम असेल, कोणाचं प्रीतम ताईवर असेल, कोणाचं धनु, का आपल्या आपल्या गुणांवर प्रेम असतं. 5 वर्ष कुठल्याही पदावर नसताना देखील एकही माणूस मला सोडून गेला नाही. का? कारण मी कोणाची रुपया चहाच्या कपात सुद्धा नेली नाही. मी कधी, आता आमचे कर्तव्य वकील आले, थोडे रुसले होते ते, आणि पुन्हा ते आरक्षणाच्या चळवळीत पुढे गेले होते एकदम. हे सगळे त्यांची टीम आली आहे. त्यांनी म्हणले, ताई काल रात्री म्हणले आम्हाला तुमच्यावर काम करायचं, आम्ही मुंडे परिवाराशिवाय कुठेही काम करू शकत नाही ताई.
आम्हाला वाटलं होतं काहीतरी वचन समोरचा उमेदवार देईल, त्यांचे नेते देतील ताई, पण त्यांनी तर आम्हाला काहीच वचन नाही दिलं. मग ते आरक्षणाच्या मुद्द्यावर मत मागलं नाही तर जातीच्या मागत असेल तर आम्हाला जेव्हा आमचा ऊस जाळावा लागला होता तेव्हा आमच्या मुंडे साहेबांनी आमचा ऊस नेला होता. ताई तुम्ही फक्त कारखाना सुरू करा. हो आम्ही करू. आता आडसकर साहेब आहेत मंचावर, साहेब म्हणते मी, आमचे संभाजी पाटील आहेत, सॉरी मला वेळ घालवायचा नव्हता, मी आपलं मुद्द्याला सुरू केलं. हे सगळे प्रचारासाठी माझ्या आलेले आहेत. आमचे उमेदवार राहिलेले आमचे किरण पाटील विधान परिषदला उभे होते, त्यांच्यासाठी मी पूर्ण विधान परिषदला प्रचार केला, ते आज याच मंचावर आहेत. काय केलं मी त्यावेळी, काय केलं नाही का म्हणलं पाटील उभे आहेत म्हणून प्रचार नाही करायचा असं थोडीच आहे. संभाजी पाटील यांच्या मातोश्रीला पहिल्यांदा तिकीट मुंडे साहेबांनी दिलं. संभाजी पाटील यांना काँग्रेसमधून आणून पहिल्यांदा तिकीट मुंडे साहेबांनी दिलं. युवा मोर्चाचा अध्यक्ष केलं. खूप माया लावली या परिवाराला. हे सगळं कसं झालंय असं, हे व्हायला नाही पाहिजे. मला तर आता प्रचार एवढ्या पातळीवर घसरला की एका माणसाने तर सांगितलं की या मतदारसंघाच्या दक्षिणेला परळी आणि दक्षिणेला परळी म्हणजे परळी लंका आहे. मी शूर्पणखा आहे म्हणे. मी शूर्पणखा आहे, मी शूर्पणखा आहे, राक्षस आहे मी. काय केलं मी असं? हे शब्द, तुमची भाषा ही आम्हाला बोलायची, तुच्छ बोलायची. कोणत्या माझ्या मराठा बांधवांनी सांगा मी शूर्पणखा आहे. ही बोलायची पद्धत आहे. तुमच्या लेकी आहेत घरामध्ये, नाती आहेत, या माझ्या मावल्या बसल्या, ही भाषा आहे तुमची. अरे तुम्ही विसरलात या देशाच्या दक्षिणेला लंका म्हणणाऱ्यांनो, तुम्हाला लंका दिसते कारण तुमच्यामध्ये रावण आहे. या देशाच्या दक्षिणेला काशी आहे, काशी, काशी विश्वनाथ आहे. त्या काशी विश्वनाथाच्या अंगणात अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. मला तुमच्या अन्नपूर्णेची भूमिका निभवायची आहे. मला जर आलं तर तुमच्या दारात लक्ष्मी म्हणूनच यायचं आहे. मी काही अवलक्षण करणारे माणूस नाही. मी जिथे जाईन तिथे विकासच करेन. पण काय ही पद्धत आहे? माझ्या बापाचं 40 वर्ष राजकारणात झिजले, पण कुणाला एकेरी शब्दाने बोलले नाही. अजूनही मी समोरच्या उमेदवाराला कधी एकेरी शब्दाने, लोक काही टीका करून, मी कधी माझ्या शत्रूवर देखील टीका केली नाही. कधी मी कुणावर हिनवलं नाही, जातीवाचक बोलले नाही. हे सगळं तुम्हाला डोळ्याला दिसत नाही. या बीड जिल्ह्याच्या विकासाला मातीमोल करण्याचं काम जर कुणी करत असेल तर ते तुम्ही करू नाही दिलं पाहिजे. मी निवडूनच येणार आहे. ज्यांना मत नाही द्यायचे सांगितले त्यांचे मत नाही मिळाले तरी निवडून येणार आहे. पण माझी इच्छा आहे, माझी इच्छा आहे की माझ्या गुलाल लावलेल्या यात्रेमध्ये, माझ्या मिरवणुकीमध्ये सर्वजण आनंदाने गुलाल लावून यावे. तेव्हाही छत्रपती तुम्हालाच आम्ही गुलाल लावून बोलवू.
त्याच्या आधी आम्हाला तुमचा निकाल आजच पक्का झालाय, तुम्ही खासदार झालेच आहे. आता मी दिल्लीला तुमच्या बरोबर आहे आणि तुमच्या पत्नी माझ्या फार खास मैत्रीण आहेत, त्यामुळे त्यांना खूप टेन्शन आलेलं आहे. मी म्हणलं मी दिल्लीला येणार आहे आणि मग भावाला मी खूप म्हणजे हक्काने म्हणणार आहे, हे खा ते प्या, सकाळपासून पाणी नाही पिलं त्यांनी. ते म्हणले ताई तुम्हाला बघितलं माझं पोट भरलं, तुमचा विजय बघितला माझं पोट भरलं, मी मनाने नाही सांगायले. हे आज आले तसं दर निवडणुकीला राजे येतात साहेबांपासून, ही परंपरा आहे. आणि त्यांच्या घरात मी गेले, छत्रपतींच्या मंदिरात माझ्या हाताने त्यांनी देवाची पूजा केली. कुठल्या जगातील बीड जिल्ह्याचे लोक. अरे माझ्या राजांच्या मी महालात गेले तर त्या एका भिंतीवर गोपीनाथ मुंडेचा फोटो लावलेला आहे त्यांच्या सोबत. अरे हेच खरे छत्रपतींचे विचार आहेत, छत्रपतींचे हेच खरे विचार घेऊन जे इथे आले ते आम्ही सगळ्या जाती धर्माचे माणसं आहेत. हे आमचे मत आहेत, या मतावर तुम्ही निवडून आलात, हे कुणाचे मत आहेत, कुणाच्या हक्काचे झाले? मत त्याच्याच जो त्याचं भलं करेल. मी भलं करेल असं वाटतंय का? वाईट करेल असं वाटतंय का? वाटोळं करेल असं वाटतंय का? मग एकदा संधी द्या, पुढचा खासदार तुम्हाला जो पाहिजे तो करेल. पंकजा मुंडे त्याच्यासाठी साम दाम दंड भेद करेल. मी पहिल्याच दिवशी डिक्लेअर केलं निवडणुकीचा फॉर्म भरताना की पुढच्या लोकसभेला मी माझ्यासाठी मतदान मागायला येणार नाही, तुम्ही म्हणताल त्याच्यासाठी मागेल, पण यंदा माती खाऊ नका. का? कारण मोदी प्रधानमंत्री होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. 350 खासदारांमध्ये जाऊन बसायचं का 3.5 खासदारात, हे विचार करण्याएवढे तुम्ही हुशार आहेत. आणि तुम्हाला एक सांगते, या निवडणुकीच्या या उमेदवाराची मानसिकता पराभवाची आहे. यांना पराभव दिसत होता, यांनी सांगितलं मला माजलगाव लढायची आहे म्हणून मी लढतो, स्वतःच प्रेसमध्ये सांगितलेलं आहे. मग त्यांना जर पराभव पाहिजे तर मग आरक्षणाचा मुखवटा घालून जर कोणी मतदान मागत असेल तर तुम्ही यावेळी पडू नका त्यात. मतदान तुमचं आरक्षण मिळणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी या आरक्षणावर शिक्कामोर्तब लागणाऱ्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबलेला आहे आणि या आरक्षणावर शिक्कामोर्तब लावणारं सरकारच तुमच्या ताईचं आहे, तर तुम्हाला काय भानगड आहे? अरे तुम्हाला पुन्हा काय पाहिजे? सर्टिफिकेट पाहिजे. कशाचं पाहिजे? कशाचं पाहिजे दादा सर्टिफिकेट तुम्हाला? मागच्यांना मला माहिती नाही कोणकोणतं सर्टिफिकेटचं आहे. कुणबी पाहिजे म्हणजे काय? आणि मग मी तुमची लीडर नाही का? मग मी नाही का? अरे काय हे, कुठल्या जमान्यात वावरतोय आपण? गांधी परिवाराला एवढे वर्ष लोकांनी डोक्यावर घेतलं, किती मत आहेत त्यांचे? बाळासाहेब ठाकरे या माणसांनी हिंदुत्वाचं राजकारण रक्षण करण्यासाठी पक्ष म्हणून उभारला, शिवसेनेसारखा मोठा पक्ष उभारला. मला सांगा, जातीवर जर गेला असता तर एवढा मोठा माणूस झाला असता? मुंडे साहेबांसारखा माणूस एवढा मोठा झाला असता? जे लोक तुम्हाला मागास विचारांकडे नेत आहेत त्यांच्या मागे राहू नका. आताच लेकरं लागले मराठा समाजाचे, त्याच आरक्षणातून आता MPSCच्या परीक्षेला त्यांना तर लाभ देतात, एज OBC प्रमाणे वाढवून दिले चालले, लागायलेत ना.
अरे तुम्ही मला हे विषय एवढा महत्वाचा नाहीये, मी झाल्यावर बोलते. लागायलेत ना लेकरं, मग काय प्रॉब्लेम आहे? मग काय तुम्हाला उगाचच कारण काढायचंय? बघा बाबा, माझा बॉयलर पेटणार आहे दसऱ्याला. मला वाटतं राजेंनाही बोलवू, अजून कोणी मंत्री झाले तोपर्यंत त्यांनाही बोलवू आणि आम्ही बॉयलर पेटवू. या बॉयलरला पेटवल्यानंतर तुम्हाला बिना काट्याचा ऊस घालायचा असेल तर वैद्यनाथ तुमचं स्वागत करतो. तर वैद्यनाथाचा, गोपीनाथाचा आणि छत्रपती राजांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे. माझा विजय आहेच, परंतु तो सन्मानजनक बनवा. या विजयातून माझ्या beed जिल्ह्याकडे कोणी जातीपातीच्या भिंती उभ्या राहू शकत नाही, हे मला आपल्याला संदेश देण्यासाठी आपण सर्वजण येणाऱ्या 13 तारखेला मला मतदान करा आणि माझ्या या गलिच्छ पद्धतीने जे प्रचार चाललाय तो हाणून पाडा. तुमची लेक आहे मी, तुमच्या लेकीवर जर कोणी नुसतं बघितलं वाकड्या नजरेने त्याचे डोळे काढून हातात द्यायची क्षमता तुमच्या लेकीमध्ये. मला माझ्यासाठी राजकारण ही मजबुरी असेल, पण माझं चरित्र, माझं वागणं, माझे नीतिमत्ता हे माझ्यासाठी मजबूतीने करणं माझ्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे मी जेव्हा येते तेव्हा मी योग्यच करेन, अयोग्य काही करणार नाही, हे तुम्हाला माहिती आहे. माझ्या पाठीशी आशीर्वाद ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.